नमस्कार मित्रांनो, मी आहे ANIL MAHAJAN. आपण ह्या यूट्यूब चॅनलवर माझ्या वेगवेगळ्या प्रकारचे वॉटर प्युरिफायर, त्याच्या संदर्भात काय माहिती, काळजी, दक्षता वगैरे ह्या गोष्टींचा अभ्यास करत व्हिडिओ बनवत आहोत. तर याच्या आधी काही व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपण वॉटर प्युरिफायर जे आहे त्यामध्ये जो प्री फिल्टर आहे त्या प्री फिल्टरची आपण माहिती घेतली होती. आता आपण जी सेकंड स्टेज आहे, म्हणजे पहिली stage pre filter, second stage आहे, दुसरी स्टेज आहे सेडिमेंट फिल्टर, हा आपण आज बघणार आहोत. आणि ह्याबरोबर आपण सेडिमेंट फिल्टर आज कट करणार आहे. आपल्याला हे बघायचं आहे की सेडिमेंट फिल्टरमध्ये काय असते, हे तुमच्या नॉलेजसाठी आपण बघणार आहोत. हा जो सेडिमेंट फिल्टर तुम्हाला इथं समोर दिसतोय, तुम्ही जर बघितलं तर इथं दिसेल तुम्हाला, इथं नाव लिहिलं बघा सेडिमेंट फिल्टर. तर हा सेडिमेंट फिल्टर आहे आपल्या जो वॉटर प्युरिफायरमध्ये असतो. त्यानंतर प्री फिल्टरमधून पाणी जे पुढे जातं ते डायरेक्ट सेडिमेंट फिल्टर जाते. तर ह्या सेडिमेंट फिल्टरमध्ये काय असते, तर नॉर्मली आपण हा कट करून बघणार आहोत. पण त्याच्या संदर्भात त्याच्या आधी थोडीशी आपण माहिती अशी घेणार आहोत की maximum flow, maximum pressure, maximum temperature, service life किती आहे. तर इथं साधारण तुम्ही जर बघितलं तर साडेसात हजार असं सर्व्हिस लाईफ दिसते. सात हजार साधारण सहा हजार, सात हजार, साडेसात हजार अशा पद्धतीनं सेडिमेंट फिल्टरचं सर्व्हिस लाईफ असतं. सर्व्हिस लाईफ म्हणजे काय की साधारण त्यातनं या फिल्टरमधनं साधारण साडेसहा हजार किंवा सात हजार किंवा सहा हजारची काही सर्व्हिस लाईफ आहे तेवढं पाणी त्यातनं गेलं की हा फिल्टर बदलला पाहिजे. हा सेडिमेंट फिल्टर आपण कट केला तर बघूयात आत काय आहे. तर आपल्या आत, आत काय दिसतं बघूयात. हे बघा, अशा पद्धतीनं आतमध्ये अशा पद्धतीनं असतो आणि इथं इकडे बघू शकता अशा पद्धतीने आतमध्ये असतो. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर हा अशा पद्धतीने सेडिमेंट फिल्टर आहे आणि अशा पद्धतीनं हा असतो. हा एका जुन्या मशीनचा खराब झालेला फ्री एक जुनी मशीन होती, त्याची आपण हे फिल्टर रिप्लेस केले, त्यातला हा खराब असलेला रिप्लेस केलेला आपण बघू शकतो. हा किती घाण झालेला आहे. आपल्याला काही दिसत नाही वरून मशीनमध्ये. फि असं बघितल्यावर ह्याच्या ह्या ह्या ह्याकडे आपण हे असं जर बघितलं तर आपल्याला काही कळत नाही किती घाण झाला असेल, खराब झाला असेल, आपण माहीत नसतो. तर आपण तसं वापरत असतो. तर शक्यतो त्याच्यावर जे लिहिलं आहे की साधारण सहा हजार लिटर किंवा साडेसहा हजार लिटरला आपण तो रिप्लेस केला पाहिजे आणि किंवा दरवर्षी बदलून टाकला पाहिजे, जेणेकरून आपलं आरोग्य चांगलं राहील. आपण जर पाणी पिऊ ते चांगलं आपल्याला प्यायला मिळणार आहे. आणि आपण बघितलं की हा किती घाण असतो, म्हणजे किती घाण आहे हा बघू शकतो तुम्ही. याच्यामध्ये ती माती किंवा चिखल वगैरे.
बघू शकता तुम्ही ते चिखल याच्यामध्ये आहे. अशा प्रकारे हा कापडा एक वेगळ्या प्रकारच्या कापडापासून हा बनवलेला असतो सेडिमेंट फिल्टर. अशा पद्धतीने बनवलेला असतो. याच्यातनं माती माती आणि त्यापेक्षा बारीक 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 जे कण असतात ते खराब झालेलं ह्यातनं सगळं फिल्ट्रेशन होतं. अशा पद्धतीनं फिल्टर झालेलं पाणी आत जातं आणि आतून इकडनं अशा पद्धतीनं ते बाहेर जातं. अशा पद्धतीने हा सेडिमेंट फिल्टर असतो आणि याच्यामध्ये ही फिल्ट्रेशन प्रोसेस असते. आपण हे बघू शकतो, खूप मोठं कापड आहे याच्यामध्ये ॲक्च्युली आहे.